यश मिळत नाही तोपर्यंत प्रयत्न करणे आवश्यक स्वतःवर विश्वास ठेवा आज ही कहाणी जेव्हा जेव्हा नाचायचे तेव्हा पाऊस पडायचा गावकरी सुद्धा साधूवर खूप खुश होते जेव्हाही गावकऱ्यांना पाऊस पाडावा असे वाटत होते तेव्हा जाऊन साधूला नाचायला सांगायचे आणि साधू नाचताच पाऊस पडायला लागायचा एके दिवशी त्या गावामध्ये चार तरुण आले गावकऱ्यांनी या तरुणांना चमत्कारी सांगितले त्या मुलांना यावर विश्वासच बसत नव्हता त्यानंतर गावकरी त्या, गाव त्या मुलांना घेऊन साधू कडे गेले साधू समोरही मुलांनी हे अशक्य असल्याने सांगितले मुले म्हणाले आज आम्ही नाचतो आमच्या नाचण्यानेही पाऊस पडेल मुलांनी एक एक करून नाचण्यास सुरुवात केली पहिला मुलगा दहा मिनिट नाच नाचला परंतु पाऊस पडला नाही दुसरा मुलगा अर्धा तास नाचला तरीही पाऊस पडला नाही अशा प्रकारे इतर दोन मुलेही नाच नाचले परंतु पाऊसच पडला नाही आता साधू नाचून लागले परंतु दोन तास झाले तरीही पाऊस पडला नाही अशा प्रकारे साधू नाचत नाचत संध्याकाळ झाली आणि अचानक धग गरजू लागले आणि थोड्याच वेळात पाऊस पडू लागला हे पाहून मुले अचंबित झाली मुलांनी या चमत्कारामागे कारण विचारल्यानंतर साधूंनी सांगितले की एक तर या गावा गावकऱ्यांचा माझ्यावर अटूट विश्वास आहे आणि माझ्या देवावर दुसरे कारण पाऊस पडत नाही तोपर्यंत उशीर झाला तरी मी नाच नाचवणे थांबवत नाही तर आपल्याला याच्यातून असा मेसेज मिळतो में की जेव्हा तुम्ही एखादे नवीन काम सुरू करता तेव्हा अनेक वेळा अपयश पदरी पडते त्या अपयशामुळे तुम्ही काम करण्याचा प्रयत्न बंद करता या उलट काही लोक यश प्राप्त होत नाही तोपर्यंत प्रयत्न करतात अपयशाला घाबरू नये उलट त्यामधून यशस्वी होण्यासाठी आपण आणखी काय करावे याचा बोध घ्यावा स्वतःवर पूर्ण विश्वास असल्यास काहीही अशक्य नाही